सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला असून अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. वाशिममधील कारंजा तालुक्यातल्या शिवण खुर्द आणि शिवण बुद्रुक या गावामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. या दोन्ही गावांमध्ये नेमकं काय घडलं आहे पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
गेल्या काही दिवसांपासून वाशिम जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे कारंजा तालुक्यातील शिवण खुर्द आणि शिवण बुद्रुक गावांना मोठा फटका बसलाय. या दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या एका डॅममधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सुरू झाला. त्यामुळे हे पाणी थेट गावामध्ये शिरले. गावामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी साचलं. यामुळे नागरिकांना आपलं घर सोडून सुरक्षित ठिकाणी जावं लागलंय. घरात पाणी शिरल्यामुळे घरातील सामानाचं मोठं नुकसान झालं आहे. पण सर्वात मोठं संकट शेतकऱ्यावर आलं आहे. तब्बल शंभर एकरपेक्षा जास्त शेती पाणी शिरलं असून तब्बल शंभर एकर पेक्षा जास्त शेतीत पाणी शिरलं असून उभ्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पावसाचा जोर अजूनही कायम असल्यामुळे वाशिम जिल्ह्यातील इतरही अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे आणि बळीराजाला मदत कधी मिळणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे.
ही खरंच एक गंभीर परिस्थिती आहे. वाशिम जिल्ह्यात पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. आता शासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी करणे आणि नागरिकांना तातडीची मदत देणे अत्यंत गरजेचे आहे.